प्राण्यांच्या वाहतूक व हेळसांड प्रतिबंधकासाठी आता शहर व ग्रामीण स्तरावर स्कॉड निर्मिती करण्यात येणार आहे, असा निर्णय मंगळवारी झालेल्या प्राणी क्लेश प्रतिबंधक समितीमध्ये घेण्यात आला. जनावरांची अवैध वाहतूक आदी नियमभंग करणाऱ्या बाबी निदर्शनास येताच तातडीने कारवाई होणे आवश्यक आहे. प्राणी क्लेश प्रतिबंधक कायद्याची प्रभावीपणे अंमलबजावणी करण्यासाठी शहर व ग्रामीण स्तरावर स्कॉड स्थापन करून त्याद्वारे कठीण कारवाई करण्याचे निर्देश निवासी उपजिल्हाधिकारी डॉक्टर नितीन व्यवहारे यांनी मंगळवारी झालेल्या बैठकीदरम्यान दिले. प्राणीक्लेश प्रतिबंधक कायद्याची प्रभावीपणे अंमलबजावणी करण्यासाठी शहर व ग्रामीण स्तरावर स्कॉड स्थापन करण्यात यावे, तसेच प्राणीक्लेश प्रतिबंधक कायद्याचा भंग झाल्याचे आढळल्यास या स्कॉडच्या माध्यमातून तात्काळ कठोर कारवाई करण्याचे निर्देश देण्यात आले. गोवंश कत्तल रोखण्यासाठी संबंधित यंत्रणांनी जाणीवपूर्वक काम करावे. शहर व ग्रामीण जनावरांची खरेदी विक्री होताना आधार कार्ड अनिवार्य करण्याचा निर्णय यापूर्वीच घेण्यात आला आहे. प्रशासनाकडून तसे पत्र कृषी उत्पन्न बाजार समित्यांना दिले आहे, त्याची काटेकोर अंमलबजावणी व्हावी. प्राणी वाहतूक करण्यासाठी शहरी भागात महानगरपालिका तसेच ग्रामीण भागात पशुसंवर्धन विभागाकडून परवानगी आवश्यक असल्याने तशी व्यापक जनजागृती पशुमालकांमध्ये करावी. त्यासाठी संबंधित विभागांनी आपले संपर्क क्रमांक कत्तलीसाठी येणारे प्राणी हे मध्य प्रदेशच्या सीमेवरून जिल्ह्यात येत असल्याने पोलीस विभागाने सीमेवर चेकपोस्ट निर्माण करून त्याद्वारे तपासणी करून वेळीच अशा प्रकारांना आळा घालावा, तसेच या संबंधित पशुसंवर्धन गौशाळा पदाधिकाऱ्यांशी तात्काळ संपर्क साधावा, असे आवाहन जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त डॉक्टर गोहोत्रे यांनी केले आहे. प्राणीक्लेश प्रतिबंधक कायद्यानुसार अधिकाधिक कारवाया व्हाव्यात, जेणेकरून गैरप्रकार करणाऱ्यांना आळा बसेल व जागृतीही होईल. पोलिसांनी यात अधिक काटेकोर कारवाई करणे आवश्यक असल्याचे मत सदस्यांनी मांडले.
आजच्या ह्या प्राणीक्लेश प्रतिबंध समितीच्या बैठकीमध्ये जे प्राणी अवैधरित्या कत्तलीसाठी वाहतूक कर केल्या जाते, शहरामध्ये असो किंवा ग्रामीण भागामध्ये असो, तर अशा वाहतुकीदरम्यान त्यामध्ये जर त्यांच्याकडे कागद पेपर्स नसतील, म्हणजे साऊंडनेस सर्टिफिकेट, बाजाराचा पावती, असिस्टंट कमिशनरचं ट्रान्सपोर्ट सर्टिफिकेट, तर अशा जनावराची खातर जमा करण्यासाठी एक प्राणी क्लेश प्रतिबंध समितीचे सदस्य राहतील, त्यांच्यासोबत पोलीस पण राहतील आणि यांनी त्यांच्या कुठे अशी बातमी लागली त्यांना की इथे अवैध कत्तल होत आहे किंवा वाहतूक होत आहे, अशा वेळेस हे सर्व स्क्वॉड तिथे जाऊन त्यांना पुढील ॲक्शन म्हणा किंवा त्याच्यावर कारवाई म्हणा ही पोलीस स्टेशनमार्फत करण्यात येईल. ग्रामीण भागामध्ये साधारणतः मध्य प्रदेश बॉर्डरवरचे जे तालुके आहेत, वरुड, मोर्शी, चांदूर बाजार, अचलपूर, धारणी, इथे प्रत्येक तालुक्यासाठी एक स्क्वॉड स्थापन करण्यात येईल आणि amravati शहरामध्ये एक स्क्वॉड हे पोलीस कमिशनर यांच्या अंतर्गत काम करेल.
या माध्यमातून आपल्या पशुपालकांना काय आव्हान राहणार आहे?
तर पशुपालकांनी शासनाच्या नियमाप्रमाणे आपल्या जनावराची एकतर त्यांना आम्ही एक आधार क्रमांक, युनिक आयडेंटिटी कोड बिल्ल्याच्या स्वरूपात दिलेला आहे, त्यांची त्यांनी तो दवाखान्यामार्फत लावून घ्यावा आपल्या जनावरांना, मोठ्या जनावरांना, गायवर्ग आणि म्हैसवर्गीय, हा एक भाग.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.